नमस्कार, Cooking time marathi तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण झणझणीत सुक्कं मटण कसं बनवायचं याची रेसिपी पाहणार आहोत. मटण बनवण्यासाठी इथं मी एक मोठ्या आकाराचा कांदा चॉपरमध्ये बारीक करून घेतलेला आहे व यानंतर मी 1.5 किलो मटण घेतलेला आहे स्वच्छ धुवून. आता अळणी रस्सा आपण नेहमीपेक्षा थोडासा वेगळा बनवणार आहोत. त्यासाठी 5 हिरव्या मिरच्या, 1 इंच आलं, 12 ते 15 लसणाच्या पाकळ्या व थोडीशी कोथिंबीर याचं वाटण वापरणार आहोत. आता इथे मी मोठ्या पातेल्यात आपण मगाशी बारीक चिरून घेतलेला कांदा घालणार आहे. हा कांदा आपल्याला थोडासा ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. खूप पण कांदा काळा करायचा नाही, नाहीतर त्याची टेस्ट व्यवस्थित येत नाही. आता हा कांदा परतल्यानंतर आपण वाटण करून घेतलेलं यामध्ये घालायचं आहे. लसूण, हिरवी मिरची, आलं, कोथिंबीर याचं वाटण करून घेतलेलं घातलं आहे मी. यामुळे अळणी रश्श्याला टेस्ट खूप छान येते. आता यानंतर 2 चमचे हळद घातलेली आहे व 2 ते 2.5 चमचे मीठ घातलेलं आहे. तुम्ही इथे खडा मीठ देखील वापरू शकता. आता हे वाटण आणि हळद मीठ आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. आता हे परतल्यानंतर यामध्ये आपण स्वच्छ धुवून घेतलेलं मटण घालायचं आहे. आता मटण आपण चांगलं हलवून घेऊया 5 ते 6 मिनिटं. यामध्ये मटण चांगलं परतून घेतल्यामुळे मटण लवकर शिजण्यास मदत होते. पहा अशा पद्धतीने. आता यानंतर यामध्ये आपण लगेच पाणी घालणार नाही आहोत. यावरती ताट ठेवायचं आहे व ताटावरती गरम पाणी घातलेलं आहे मी. गरम पाणी घातल्यामुळे खालच्या मटणाला लवकर पाणी सुटतं व थंड पाणी घातल्यामुळे थोडासा वेळ लागतो. आपण संपूर्ण रेसिपीसाठी गरम पाण्याचाच वापर करणार आहोत. आता वरचं पाणी ताटातलं मटणाला पाणी सुटल्यानंतर यामध्ये घालायचं आहे. आता परत झाकून यावरती मी 1 ते 1.5 ग्लास पाणी घालणार आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही एकदम पाणी देखील घालू शकता पातेल्यामध्ये गरम. पहा अशा पद्धतीने. आता याला चांगलं हलवून घेऊया. आता हे मटण शिजण्यासाठी मला अर्धा तास व वरती 10 मिनिटे लागलेली आहेत. आता आपण सुक्कं मटण बनवण्यासाठी वाटण तयार करून घेणार आहोत. तर इथे मी 4 मध्यम आकाराचे कांदे घेतलेले आहेत.
आता हा कांदा आपण चांगला ब्राऊन रंगावरती परतून घेणार आहोत. त्यासाठी मी यामध्ये अर्धा चमचा तेल घातलेला आहे व थोडंसं मीठ घातलेलं आहे. मिठामुळे कांदा लवकर परतला जातो. पहा, अशा पद्धतीने आपल्याला कांदा परतायचा आहे. आता यानंतर यामध्ये मी 1 मोठा चमचा तीळ घातलेला आहे. आता यामध्ये आपण 15 ते 20 लसणाच्या पाकळ्या घालणार आहोत व 1 ते 1.5 इंच आलं घालणार आहोत. आता आलं आणि लसूण कांद्यामध्ये छान परतून घ्यायचा आहे. कांदा परतून झाल्यानंतर आता इथं मी खोबरं घेतलेलं आहे. आता खोबरं भाजण्यासाठी यामध्ये सुद्धा थोडंसं तेल घालायचं आहे. तेल घातल्यामुळे खोबरं छान ब्राऊन रंगावरती भाजलं जातं. इथं मी खोबऱ्याची वाटी दाखवली आहे मोठी, तेवढी वाटी घ्यायची आहे. आता आपलं खोबरं सुद्धा छान भाजून झालेलं आहे. आता सुकं मटण बनवण्यासाठी भाजलेलं वाटण इथे थंड झालेलं आहे व यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे. कोथिंबीर खूप जास्त घालायची नाही, नाहीतर वाटणाला कलर हिरवट येतो. आता आपलं मटण शिजलं आहे की नाही ते चेक करूया. पहा, मटण इथे छान शिजलेलं आहे. आता यानंतर तुम्हाला दिसेल आपला अळणी रस्सा खूप छान दाटसर दिसतोय. तुम्ही ही पद्धत एकदा नक्की वापरून पहा. वाटलेलं वाटण आता मी एका मोठ्या कढईमध्ये काढून घेतलेलं आहे व ते तेल न घालताच परतून घेतलेलं आहे थोडंसं व नंतर यामध्ये मी तेल घातलेलं आहे 3.5 चमचे. आता तेल घातल्यानंतर हा मसाला आपल्याला थोडासा परतायचा आहे व यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. 1.5 चमचा घातलेला आहे मी, मीठ अंदाज घेऊन घालायचा आहे. आता यानंतर यामध्ये 1 चमचा बेडगी मिरची पावडर घातलेली आहे व घरचा काळा मसाला 2 चमचे, यानंतर 1 चमचा हळद घातलेली आहे. आता याला चांगलं परतून घे. आता मसाला अर्धा परतून झाला की यामध्ये आपण अळणी रस्सा घालणार आहोत थोडासा, यामुळे मसाल्याला चव छान येते. पहा, अशा पद्धतीने अळणी रश्श्याला वरती तेल सुटलेलं असतं, तेच घालायचं आहे आपल्याला मसाला परतत असताना. आता हा मसाला आपण छान परतून घेणार आहोत. यानंतर यामध्ये मी 1.5 चमचा mutton masala घातलेला आहे. आता यानंतर यामध्ये मी अर्धा लिंबू पिळून घातलेला आहे. यामध्ये लिंबाच्या बिया पडलेल्या होत्या, त्या मी काढून घेतलेल्या आहेत. आता आपण सुक्कं मटण घालणार आहोत यामध्ये. इथं मी सगळं मटण यामध्ये घातलेलं आहे.
तुम्ही सेम याच पद्धतीने सुक्यासाठी मी जे वाटण घेतलेलं आहे तेच तुम्ही रश्श्यासाठी देखील घेऊ शकता. आता हे मटण मी 4 ते 5 मिनिटे हलक्या हाताने परतून घेतलेलं आहे. हवं असल्यास तुम्ही याला एक वाफ देऊन घेऊ शकता, पण मटण छान शिजलं आहे यामुळे मी याला वाफ दिलेली नाही. तर पहा अशा पद्धतीने आपलं तयार झालं मटण, सुक्कं मटण. तर कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी? रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी संपूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसह.